जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. श्री क्षेत्र देहूमधील हेच ते मंदिर ज्या ठिकाणाहून श्री संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते मंदिर. याच ठिकाणी एक वृक्ष असून या वृक्षाचे नाव नांदुरकी. तो झेंडा लावलेला वृक्ष दिसत आहे तोच नांदुरकी वृक्ष. हा वृक्ष आजही बरोबर तुकाराम बीजेला दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी हलतो. याची अनुभूती हजारो वारकरी घेतात. नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे आणि आपण पाहताय Maharashtra Fort Channel. आज आपण भेट देत आहोत श्री क्षेत्र देहू येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिराला. इंद्रायणी नदीच्या काठी असलेले हे सुंदर मंदिर आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज हे सतराव्या शतकात महाराष्ट्रातील देहू गावातील वारकरी संप्रदायाचे संत होऊन गेले. ते त्यांच्या भक्तिकाव्यासाठी प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी देहूमधील ही कमान आपण पाहत असून याच कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर तुकाराम महाराजांचे मंदिर लागते. देहू ही पुण्यभूमी असून बाजूने इंद्रायणी नदी वाहते. याच ठिकाणी संत तुकारामांचा जन्म झाला. मंदिराच्या डाव्या बाजूस गजाननाचे एक मंदिर आहे. तेथून थोड्याच अंतरावर मंदिराचे महाद्वार म्हणजेच मेन प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपणास रांगेतून मूळ मंदिराकडे जावे लागते. मंदिराची रचना हेमाडपंथी असून येथेच शिळा मंदिर आहे. मंदिरावर छत्तीस कळस स्थापन करण्यात आले असून मंदिराच्या बाहेरील बाजूस भिंतीवर मोर, हत्ती, कलश या शुभचिन्ह कोरलेले आहेत. मंदिरात दगडाचे तुळशी वृंदावन आहे. मूळ गर्भगृह चौदा बाय चौदा एवढ्या आकाराचे आहे. तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज तेरा दिवस ज्या शिळेवर बसून पांडुरंगांची प्रार्थना करत होते तीच शिळा या मंदिरात आणून ठेवली व मंदिरास शिळा मंदिर म्हणतात. शिळा मंदिरात अखंड काळ्या पाषाणात संत तुकोबांची सुबक मूर्ती आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.